नमस्कार, माझं नाव जमीर शेख. मी लोकबिरादरी आश्रमशाळा हेमलकसा येथे माध्यमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. यावर्षी आमच्या शाळेतील संचालिका समीक्षाताई आमटे यांनी मला सांगितलं की शेख सर, पुण्यामध्ये खाटपेवाडी येथे मधुरांगण नावाची एक संस्था आहे आणि त्यांनी दिवाळी साजरी करण्यासाठी आपल्या 10वी वर्गातील मुलांना आमंत्रित केलेलं आहे आणि ते पण 4-5 दिवस तिथे स्टे करतील. तर हे ऐकून खरंच मला खूप आनंद झाला, कारण की ही जी आमची आश्रमशाळेतील विद्यार्थी आहे ही माडिया समाजाची आहे आणि माडिया समाज ही प्रिमिटिव्ह ट्राईब या कॅटेगरीमध्ये येते. म्हणजे या समाजामध्ये जे सण वगैरे असतात ते आपल्या इतर महाराष्ट्रातील सणापेक्षा वेगळे असतात आणि ही जात आर्थिक वंचित घटक आहे. तर मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी करणे किंवा इतर सण साजरे करणे यांना आर्थिकदृष्ट्या शक्यच नसते आणि दिवाळीसारख्या सणामध्ये जर यांना अशा प्रकारची मेजवानी मिळत असेल तर मी खूप आनंदाने तयार झालो आणि मग आम्ही जवळपास 40 विद्यार्थ्यांची एक पूर्ण वर्ग घेऊन माझे सहकारी अमोल सर यांच्यासोबत मी मधुरांगण प्रकल्पात आलो.
पुण्याची मुळा मुठा नदी.
सच्ची बोलो, सच्ची बोलो, उसमें कितना का नोट डाला? 10 का। कब ऐसा हाथ डालने का और निकाल के इसको बताने का। जल्दी हाथ डाल। एक, ये दो और तीन डाला, जल्दी निकाल भाई। ये 10 पकड़ ले।
बाप रे बाप, डेंजर है। ओके, अभी थोड़ा सा है.
मग शिक्षणाचे मोजदाद तो काय शिकला आहे याच्यावर होत नाही, तर तो काय काम करतो याच्यावर होते, असं विनोबांनी म्हटलं. तो डॉक्टर म्हणून काय काम करतो आणि हा शेतकरी म्हणून काय काम करतो याच्यावर कळतं की तो काय शिकलाय, काय डिग्री आहे याच्याशी काय संबंध नाही. बिलकुल दिमाग से निकाल डालो. अगर कुछ बनना है, आपल्याला आपले विचार बदलले पाहिजे, आपली भाषा बदलली पाहिजे, आपली कृती बदलली पाहिजे, तर आपण वेगळं काम करणार.
तिथे मुलांना अनेक प्रकारचे कार्यक्रम दाखवण्यात आले. मोठ्या मोठ्या व्यक्ती येऊन त्यांनी भेट घेतली, मुलांसोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. मुलांनी सुद्धा आपल्या समाजाचे काही कला तिथे सादर केल्या आहेत. सिंहगडावर सुद्धा मधुरांगण प्रकल्पातील सदस्यांनी आम्हाला सिंहगडावर घेऊन गेले. मुलांनी फक्त सिंहगड पुस्तकातच बहुतेक किंवा एखाद्या पिक्चरमध्ये बघितलं असेल आणि आज तो प्रत्यक्षात त्यांनी तो सिंहगड बघितला, ते पूर्ण परिसर त्यांनी बघितला, तिथून दिसणारं विहंगम दृश्य आणि शिवाजी महाराजांनी केलेलं किती अफाट कार्य आहे. हे खरंच मधुरांगण प्रकल्पांनी जर बोलवलं नसतं तर या मुलांना या गोष्टी बघणे किंवा याचा अनुभव घेणे शक्य झालं नसतं.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! अरे हर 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 हर!
हर्षाचा वर्षाचा दिवाळ सण आला, दिवाळ सण आला. हर्षाचा वर्षाचा दिवाळ सण आला, दिवाळ सण आला. हर्षाचा वर्षाचा. कारंजी उडती ते जाळ, नाचती बाळ गोपाळ. कारंजी उडती ते जाळ, नाचती बाळ गोपाळ. आनंद दीप गोविंद, आनंद दीप गोविंद, उधळतो चांदणी झेला. हा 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 हा. हर्षाचा वर्षाचा दिवाळ सण आला, दिवाळ सण आला. हर्षाचा वर्षाचा.